आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जिल्ह्याला मोठी वैभवशाली परंपरा लाभलेली असताना आजवरच्या इथल्या लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेमुळेच विकास झालेला नाही. या मातीने अनेक मंत्री, खासदार, आमदार घडवले, मात्र ही मादी माती विकासापासून कोसो दूर राहिल्याने जिल्ह्याचे भवितव्य कोणाच्या हाती द्यायचे हे तुम्हीच ठरवा, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे येथे आयोजित मेळाव्यात बोलताना म्हणाले. परभणी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी येथे रविवारी चौदा माहिती संवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. त्यामध्ये विधानसभा निहाय आढावा घेण्यात आला. माजी मंत्री अर्जुन खोतकर, बाबाजानी दुरानी, डॉक्टर रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, माजी खासदार सुरेशराव जाधव, माजी आमदार हरिभाऊ लहाने, रामराव वडकुते, भाजप माजी महानगराध्यक्ष आनंद भरोसे, प्रताप देशमुख, डॉक्टर केदार खटेंग, व्यंकटराव शिंदे, संदीप माटेगावकर, महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मुंडे पुढे म्हणाले, काँग्रेसने सत्तर वर्षात जेवढा विकास केला नाही तेवढा नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान काळात झाल्याचा दावा करत त्यांच्यामुळेच देशाची प्रतिष्ठा जगभरात वाढल्याचे त्यांनी सांगितले. शासनाच्या विविध योजनांचे पैसे थेट गोरगरिबांसह शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर मिळत आहेत. इंडिया आघाडी पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करू शकली नाही, यातच त्यांचा हात आहे असा टोलाही त्यांनी लगावला. परभणी जिल्ह्यात सुपीक जमीन, गोदावरीवरील बंधाऱ्यामुळे उपलब्ध झालेले पाणी यामुळे वैभव टिकून आहे, परंतु या वैभवाचा विकासात बदल झाला नाही. विकासावर कधीच निवडणूक झाली नाही, असेही ते म्हणाले. यावेळी महायुतीचे उमेदवार श्री जानकर, श्री खोतकर, आमदार बोर्डीकर, आमदार गुट्टे, आमदार दुरानी, श्री अनुप शुक्ला, श्री जाधव आदींची भाषणे झाली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
कार्ड जनता के सामने रखना चाहिए. ये कहना कि भाई मैं यहाँ पर आया हूँ किस लिए या कि क्या विकास के लिए, ये जनता निर्णय लेगी. ये हमसे कोई ये जो भी उम्मीदवार उतरेगा, यहाँ पर बत्तीस चौंतीस उम्मीदवार है यहाँ परभणी लोकसभा मतदार संघ में, तो कौन बाहर से आ रहा है, कौन ये चुनाव में प्रत्याशी उतरा हुआ है और हमारा आज जो पिछला रनिंग खासदार रह चुका है, तो ये जनता सोचने वाली है और निर्णय लेने वाली जनता जनार्दन है. सोच करके जनता जनार्दन अपने उम्मीदवार को यहाँ से लोकसभा भेजेगी. तो ये कहना.
आजपर्यंत पंतप्रधान परभणीला कधीच आले नाही. आता वीस तारखेला मोदी साहेब येतात, एकनाथ शिंदे साहेब येतात, परत देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा सुद्धा. सर्वांच्या सभा लागतील. पंकजाताई असेल, संजय राठोड असतील, हे सर्वांच्या सभा मी लावण्याचा प्रयत्न. आठवले साहेब येणार आहेत. माझ्यावर जे जे संजय राठोड बी येतो म्हणले मला विशेष म्हणून, तर जे जे समाज लोक आहेत ते माझ्यावर प्रेम करतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
विजय
विजय आता तुमच्या हातात आहे, तुमच्या दोघा चौघांच्या हातात.
विजय बघितला नाही का आता? इतकं बघितलं नाही का जनसागर?
तुम्ही सांगा ते आपल्या पक्षाचा माणूस आहे म्हणून बोलतोय.
Thank you sir.
आता आधी आपली आपण करावी सोडवण, आधी आपलं आपलं बघू. शेख अपनी अपनी देख, बाद में देखेंगे सब.
परभणीचा निकाल कसा राहील?
अनेक जण जे धनुष्यबाण घेऊन जाण्यास
निष्ठावान, निष्ठावान,
उमेदवारी सुद्धा मिळत नाही. ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांची.